जळगाव लोकसभेसाठी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडून करण पवार यांची उमेदवारी निश्चित झालेली आहे. सध्या कार्यकर्त्यांच्या ते भेटीगाठी घेत आहे. आमच्यासोबत करण पवार आहेत, आम्ही त्यांच्याकडून जाणून घेऊयात. दादा, काय सांगणार, उमेदवारी निश्चित झालेली आहे, भेटीगाठी सध्या कार्यकर्त्यांच्या सुरू आहे, काय सांगणार?
हो, उमेदवारी मिळाल्यानंतर तात्काळ त्या ठिकाणी मी आमच्या महाविकास आघाडीच्या प्रमुख सर्व नेत्यांची, पदाधिकाऱ्यांची, कार्यकर्त्यांची त्या ठिकाणी भेटी घेतोय. अतिशय चांगला प्रतिसाद लोकांमधून मिळतोय. मी विनंती आणि आशीर्वाद मागायला, विनंती करायला त्या ठिकाणी प्रत्येकाच्या घरोघरी जाऊन भेटतोय, परंतु रस्त्याने जात असताना व स्वतः नेत्यांकडे, कार्यकर्त्यांकडे, पदाधिकाऱ्यांकडे जात असताना मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी फटाके फोडून बुके, शाल, हार, अतिशय प्रेमाचा वर्षाव त्या ठिकाणी सत्कार स्वरूपात स्वागत त्या ठिकाणी माझं होतं आहे. हे राजकारणात मी एखादी उमेदवारी मिळाल्यावर असं होतं असं पहिल्यांदाच बघतो.
भाजपचं एक मोठं आव्हान आपल्यासमोर असणार आहे. त्यांच्याकडे 2-3-3 मंत्री आहेत, त्यानंतर एकनाथ खडसे भाजपमध्ये प्रवेश करत आहेत. एक मोठं आव्हान आपल्यासमोर असणार आहे, कसं पेलाल हे आव्हान?
आव्हान पेलावंच लागेल. आव्हानाच्या सामोरे जायची ती हिंमत आम्ही ठेवलेली आहे आणि जनता जो प्रतिसाद देते त्याच्याने अधिकाधिक बळ दिवसांदिवस त्या ठिकाणी मिळतं आहे. आणि विचार एकच आहे, लोकशाही कुठेतरी जिवंत राहिली पाहिजे, दडपशाही कुठेतरी हटली पाहिजे.
गिरीश महाजन म्हणतायत की आमच्या दोनही जागा या 5 लाखापेक्षा जास्त लीडने निवडून येतील.
हो, त्यांच्या त्या स्टेटमेंटला मला वाटतं अनेक लोकांनी त्यांच्या याच्यावर कॉमेंट टाकून सांगितलं की पहिले स्ट्रॉपोलमध्ये 5,000 मतं पूर्ण करा. ते करण पवारांना 14, 15, 20-20 हजारपर्यंत मतं गेले, तुमच्या उमेदवाराला 3-4 हजारच्या वर ते जात नाही आहेत, तर ते 5,000 पहिले तिथे पूर्ण करा, मग 5 लाखच्या गप्पा मारा.
उबाठाचा फपुटा होणार असं ते म्हटलेले आहे.
हो, त्यांच्याकडे आज सत्ता आहे, पैसा आहे, दडपशाहीसाठी अनेक मार्ग आहेत त्यांच्याकडे. बाकी काय काय अजून काही बोलायची आवश्यकता नाही, त्यांच्याकडे बरंच काही आहे. त्या ह्याच्यात ते कोणाला फपुटा म्हणतील, कोणाला काही म्हणतील. चांगलं आहे, आम्ही फपुटा तर फपुटा.
काय आव्हान असणार आहे मतदारांना आपलं?
आव्हान आमचं मतदारांना हेच असणार आहे की येत्या काळामध्ये जर आपल्याला लोकशाही जिवंत ठेवायची असेल, पुन्हा पुन्हा आपल्याला त्या ठिकाणी वेठीस धरलं जाऊ नये असं जर उदाहरण आपल्याला यानिमित्त सेट करायचं असेल आणि आम्ही कोणीही उमेदवार देऊ आणि तो लोकांनी निवडून दिला पाहिजे असं जर आपल्याला ह्या म्हणी बंद करायच्या असतील तर मी एकच आव्हान माझ्या जळगाव लोकसभा मतदारसंघातील लोकांना करेल. ही तर तशी सर्वदूर महाराष्ट्राची, देशाची गरज झालेली आहे, पण माझ्या लोकसभा मतदारसंघातील लोकांना विशेष करून आवाहन करेल की अनेक वेळा आपण या ठिकाणी भारतीय जनता पार्टीला संधी दिली आहे, अनेक त्यांचे नेते बदनाम झाले, अनेक त्यांचे नेते कुठल्या ना कुठल्या ह्याच्यात अडकून त्यांची तिकीटं कट झाली.
फक्त कुठलीच व्यवस्थित निवड न करता तुमच्यावर लादले गेलेले उमेदवार आता तुम्ही निवडून द्यायचे नाही आहेत आणि एकदा संधी, फक्त एकदा आणि पहिल्यांदा संधी आपण या ठिकाणी आमच्या उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाला, महाविकास आघाडीला मशाल या चिन्हावर द्यावी ही विनंती करणार.
ते असंही म्हणतायत की उन्मेष पाटलांनी स्वतः निवडणूक न लढवता करण पवार यांना हे पुढे केलेलं आहे.
उन्मेष पाटलांनी निवडणूक लढण्याचा त्यांचा निर्णयच नव्हता. आम्ही सगळ्या जणांनी, महाविकास आघाडीच्या अनेक नेत्यांनी हा सगळा निर्णय आम्ही संयुक्तिक बसून ठरवलेला आहे. हा कुणा एकट्याचा निर्णय नाही.
या संदर्भात करण पाटील यांनी पवार यांनी अधिक माहिती दिली आहे. जुगल पाटील, Jai Maharashtra News, जळगाव.